रसिक मित्र हो, प्रेमाला उपमा नाही, ते देवाघरचे लेणे. अशाच आशयाची कवयित्री राजश्री बोहरा लिखित एक सुंदरशी कविता, प्रेमाची परिभाषा. अभिवाचन उमेश शिंदे. असं खूप काही असतं जे तुझ्याशी बोलायचं असतं. असं असं खूप काही असतं जे तुझ्याशी बोलायचं असतं. खूप ठरवलं बोलायचं तरी सारं काही विसरून जातं. वाटतं वाटतं दडपणानं काळीज आता लगेच फुटून जाईल. दडवलेलं गुपित सारं अचानक तुझ्या समोर येईल. तुला ते आवडेल की नाही ठाऊक नाही बरं का. तुला तुला ते आवडेल की नाही ठाऊक नाही, पण माझं तुझ्या समोर हसं होईल. तसं पाहिलं तर माझ्या मनातलं तू न सांगताच जाणून घेतोस. तसं पाहिलं तर माझ्या मनातलं तू न सांगताच जाणून घेतोस. माझं भांबावलेपण तू सहज ओळखून जातोस. माझं माझं भांबावलेपण तू सहज ओळखून जातोस. हसतोस गालातल्या गालात आणि माझी तारांबळ पाहतोस. म्हणूनच मग रागावते तुझ्यावर. सारं उमजूनही तू परावृत्त राहतोस. हीच जीवाची घालमेल आपल्या प्रत्येक भेटीत. तुला पाहिले तर तू नेहमीच आपल्या ऐटीत. एक एक दिवस रोज असाच सरून जातोय. एक एक दिवस रोज असाच सरून जातो. आठवणींचा गाव माझा रोज सजवून जातो. वाटतं असंच राहावं हे तुझं माझं नातं. वाटतं असंच राहावं हे तुझं माझं नातं. रोज उमलणारं आणि बहरून राहणारं. नको चौकट बंधांची, मुक्त मिरवणारं. तुझ्या माझ्या प्रेमाची परिभाषा जाणणारं. तुझ्या माझ्या प्रेमाची परिभाषा जाणणारं. धन्यवाद. अभिवाचन उमेश शिंदे.